हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आता मी सध्या तुम्हाला बाहेर दिसते, तर मी आता बाहेर चालले, बॅग वगैरे घेतली आहे आणि मी कुठे चालले तर मी चालले आता पुण्याला चालले मी. कारण पुण्याला ह्याच्यासाठी चालले कारण आता तुम्हाला ते शेवटी सांगते मी, पुण्याला पोहोचल्यावरच मी सांगते की पुण्याला का आली आहे ते. तर ब्लॉग जो आहे तो शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेल. तर पुण्याला पिंकीकडेच चालले, कारण पुण्याला दुसरं कोणी आहे नाही, पिंकीकडेच चालले. तर हे तिकडे ATMमध्ये गेलेत पैसे काढायला, हे बघा असं पाठीमागे दिसतात. तर त्याच्यामुळे मी इथे थांबले आणि कारण मला अर्जंटमध्ये निघावं लागतंय आणि अर्जंटमध्ये मी का चालले हे तुम्हाला शेवटीच सांगते मी, आत्ता काही नाही सांगत आहे, कारण आता कसं व्लॉगमध्ये मग मजा येणार नाही, तर पीठ ठेवलं पाहिजे की नाही, म्हणून मग चालले आता मी. बघूया, त्यांची वाट बघते कधी येतात ते पैसे काढायला. मला पैसे देण्यासाठी गेलेत ते पैसे काढायला ATMमध्ये, कारण त्यांच्याकडे कॅश नव्हती. जीपे करू का म्हणत होते, म्हटलं जीपे तर कराच म्हटलं, पण तिथे हे तिकीट वगैरे काढायला पण पैसे लागणार ना सुट्टे मला थोडेसे, त्याच्यामुळे मग ते आणि गेलेत काढायला. तर बघा आले, हे पण आले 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 आमचे साहेब आले, काढले. चला आता बसते गाडीवर, जाते. बाईक घेऊन चाललोय आम्ही, फोर व्हीलर नाही, बाईक. ओके. तर आम्ही आता कुर्ल्यामध्ये आलो, म्हणजे बस स्टँडच्या जवळच आहे, बस स्टँडच्या हां <laughs> जवळच आहे, जिथे एसट्या वगैरे असतात ना गावी जायला, तिथूनच जाणार आहे. आणि ही आता मी ज्या एसटीने जाणार आहे ना ती एसटी कळंबला पण जाते, पण मला कळंबला नाही जायचं आहे, मला पुण्याला जायचं आहे. तर मी पुण्याला उतरून मग म्हणजे त्याच्यानंतर गाडी आहे की नाही माहीत नाही, म्हणून मग त्या गाडीने मी चालले. नाही तर मग उशिरा जर गाडी असते ना तर थोडंसं उशिरा गेले असते. आणि आलं बस स्टँड बाजूलाच आहे. आता तर 5 मिनिटामध्येच गाडी लागेल बघा, कारण टाईम झाला गाडीचा. आम्ही बरोबर टायमावरती आलोत गाडीसाठी.
बस स्टँड आलं. तर आम्ही आता बस स्टँडवर आलो, पुण्याला जाणाऱ्या गाडीची वाट बघतोय. तर आता गाडी होती 6:30 वाजता, म्हणजे मुंबई आणि अंबाजोगाई अशी गाडी होती. तर मुलांना तर माहिती आहे, मुलं बोलले की मी मी सांभाळतो, हे बोलले मी सांभाळतो, तू जाऊन ये म्हणून. तर 2 दिवसासाठी जाते मी मुलांना ह्यांच्याजवळ ठेवून. ते बोलले किल्ल्यावर वगैरे मी मुलांना घेऊन जातो, तो काही टेन्शन घेऊ नको. आणि हे असल्यावर मला कसलंच टेन्शन नसतं मुलांचं वगैरे, त्याच्यामुळे मुलं यांच्याजवळ ठेवून मी जाते. पहिल्यांदा असं होतं की मुलांना सोडून मी जाते, कारण याच्या अगोदर मी कधीच मुलांना असं ठेवून वगैरे गेलेले नाही यांच्याजवळ. पण हे असल्यावर मला काही टेन्शन वगैरे येत नाही म्हणा, कारण हे खूप छान असं म्हणजे खूप छान सांभाळतात मुलांना, माझ्यापेक्षासुद्धा जास्त. तर चला. पुण्यामध्ये पोहोचले मी, 1 तास झालं पुण्यामध्ये पोहोचून मला. आणि त्याच्यानंतर मग बस स्टँडवर उतरले, वल्लभनगरच्या बस स्टँडवर उतरून मग पिंकी आली होती घ्यायला, तिथून मग घरी आले. आणि जेवण वगैरे तर काय करायचं नव्हतं, कारण उपवास होता, मी घरीच सोडून आले होते. तर आता वाजलं तर 11, 11:30 झाले असेल, त्याच्यामुळे तर आता झोपायचे. आणि का आले, कशाला आले पुण्यामध्ये, तर आता मी सांगणार होते आज, पण आता बराच उशीर झाला, त्याच्यामुळे आज काय सांगत नाही, ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये सांगते, म्हणजे उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगते. तर तन्मय, आरोही आणि तनिष्का तर त्यांच्याजवळच आहेत, कारण ते बोलले की 2 दिवस मी बघतो म्हणले, तू जाऊन ये म्हणून, कारण ते 2 दिवस आता त्यांच्यासोबतच म्हणजे फिरवणार, बाहेर गेले तरी ते त्यांच्यासोबतच घेऊन जाणार 2 दिवस. आणि घरी तर काय असतातच म्हणा, पण कसं तन्मयला तर बरं वाटतं पप्पासोबत फिरायला वगैरे भेटतं त्याला, त्याच्यामुळे त्याचा काहीच प्रॉब्लेम नाही. आणि आरोही पण बोलली की ठीक आहे, पप्पासोबत फिरायला भेटतं म्हणून पोरं खुश होते. आणि आता आले तर झोपायचं आता, कारण सकाळी उठायचं आहे लवकर, कारण कामं पण आहेत सकाळचे. आणि उद्या काय काम आहे काय नाही ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्येच भेटेल बघायला, आणि कशाला आले मी पुण्यामध्ये ते पण पुढच्या ब्लॉगमध्येच बघायला भेटेल. तर चला आता आम्ही झोपतो, तुम्ही पण झोपा, कारण जेवण वगैरे तर काहीच करायचं नाही, पाणी पिले फक्त, चहा वगैरे झाला आहे. चला मग गुड नाईट. ह्या पिंकाचं तोंड दिसत नाही, अंधार आहे इथं थोडासा, लाईट वगैरे नाही आहे त्याच्यामुळे. चला मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग इथेच थांबवते, आवडला असेल तर लाईक नक्की करा. तर चला बाय बाय, गुड नाईट.